नमस्कार. आज आपण महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या खूप चर्चेत असलेल्या एका योजनेबद्दल बोलणार आहोत.
हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना.
बरोबर. निवडणुकीत अगदी गेम चेंजर ठरली होती ही योजना. पण आता अम, तिच्या निधीवरून काहीतरी वाद सुरू झालाय.
हो, आणि त्यावर आधारित काही बातम्या, काही लेख आपल्याकडे आहेत.
त्यातूनच हे सगळं समोर येत आहे.
आणि गंभीर आरोप पण आहे, म्हणजे असं म्हटलं जातंय की या योजनेसाठीचा पैसा
प्रचंड. काहींनी तर तिला मास्टर स्ट्रोक वगैरे म्हटलं होतं.
अगदी. पण आता ज्या बातम्या येत आहेत त्या सांगतायत की सरकारला या योजनेसाठी निधी उभा करणं म्हणजे थोडी तारेवरची कसरत करावी लागतीये.
आणि ह्याच कसरतीतून हे निधी वळवल्याचे आरोप आलेत का?
हो, तसंच दिसतंय.
नेमके आकडे काय आहेत? काही कल्पना आहे?
हो, आहे ना. बातम्यांनुसार एप्रिल आणि मे महिन्याचे हप्ते द्यायचे होते.
हम्म.
त्यासाठी दोन वेळा आदिवासी विकास विभागातून पैसे काढले गेले.
किती?
दोन्ही वेळेला तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये.
अरे बापरे, दोन्ही वेळा?
हो, आणि हे महिला आणि बालविकास विभागाकडे वळवले गेले.
अच्छा.
आणि याआधी पण म्हणजे सामाजिक न्याय विभागातूनही चारशे दहा कोटी रुपये घेतल्याची बातमी होती.
हम्म. आणि विशेष म्हणजे मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी जो निधी वळवला गेला त्याचा शासन निर्णय म्हणजे जी आर तो अगदी नुकताच शुक्रवारीच काढलाय.
हं. बर, पण दुसरीकडे सरकार काय म्हणतंय? म्हणजे नेते काय म्हणतात?
तिथेच थोडा विरोधाभास आहे.
म्हणजे म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे.
हो.
ते हे सगळे आरोप साफ नाकारतायत.
त्यांचं म्हणणं काय?
ते म्हणतायत की आदिवासी आणि सामाजिक न्याय विभागाचे जे बजेट हेड्स असतात, म्हणजे लेखाशीर्ष, ते वेगळे आहेत, त्यामुळे असा निधी वळवता येतच नाही.
हां. अच्छा.
हा निव्वळ सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरं, म्हणजे तांत्रिकदृष्ट्या शक्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, बावनकुळे यांनी हे अगदी स्पष्टपणे म्हटलं आहे.
पण मग
पण गंमत अशी आहे की एकीकडे हे नाकारलं जातंय आणि दुसरीकडे हे निधी वळवल्याचे शासन निर्णय समोर येत आहेत.
हां. हो, हेच तर. म्हणजे सरकारची अधिकृत भूमिका आणि प्रत्यक्ष जी कार्यवाही होतीये त्यात तफावत दिसतीये.
अगदी. आणि सुरुवातीला तर म्हणजे महायुतीमधलेच सामाजिक न्याय मंत्री आहेत संजय शिरसाट.
हो, आठवतंय.
त्यांनीच हा निधी वळवल्याचा मुद्दा उपस्थित केला होता.
म्हणजे इथेच खरी गोची आहे. सरकार म्हणतंय निधी वळवला नाही, पण सरकारी कागदपत्र काहीतरी वेगळंच सांगतायत.
बरोबर.
मग हे राजकीय दृष्ट्या किती अडचणीचं ठरू शकतं सरकारसाठी?
निश्चितच हा एक पेच आहे त्यांच्यासाठी.
कारण एका बाजूला तांत्रिक मुद्दे सांगून आरोप नाकारायचे
आणि दुसऱ्या बाजूला निधीची अशी जुळवाजुळव करावी लागतीये.
हम्म आणि याचा परिणाम फक्त या दोन विभागांपुरता मर्यादित आहे की अजून कुठे दिसतोय?
नाही, तसं नाहीये. अ, मिळालेल्या माहितीनुसार या मोठ्या योजनेच्या आर्थिक ओझ्यामुळे इतर काही महत्त्वाच्या योजनांवर परिणाम होतोय असं दिसतंय.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना आहे.
हो.
त्यातले सुमारे तीन हजार मृत शेतकऱ्यांचे वारस आहेत, त्यांना मदतीचा साठ कोटींचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पडून आहे असं समजतंय.
हो. अरे देवा, म्हणजे निधी मिळत नाहीये.
तसंच दिसतंय. आनंदाचा शिधा वाटप पण लांबलंय.
हो, तेही ऐकलं होतं.
शिवभोजन थाळीची संख्या वाढवायचा प्रस्ताव होता, तोही पुढे सरकलेला नाही.
म्हणजे एका योजनेच्या लोकप्रियतेसाठी इतर आवश्यक सेवांवर परिणाम होतोय असं चित्र दिसतंय.
हो, दुर्दैवाने तसंच काहीसं चित्र उभं राहतंय.
आणि ज्यांनी ही योजना घराघरात पोचवली, म्हणजे अंगणवाडी सेविका, त्यांचं काय?
हो, त्यांचं काय?
त्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळालाय का वेळेवर?
तिथेही अडचणी आहेत असं बातम्या सांगतात.
काय अडचणी?
अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत ज्यांनी उद्दिष्टापेक्षा जास्त अर्ज भरलेत, पण त्यांना प्रति अर्ज पन्नास रुपये दराने जे मानधन ठरलं होतं.
हं. ते पूर्ण मिळालेलं नाहीये अनेक जिल्ह्यांमध्ये.
अच्छा.
मुंबईत म्हणे सत्तर टक्के मिळाले, पण ठाण्यात तर काहींना फक्त दोनशे पन्नास रुपये मिळाल्याची नोंद आहे.
फक्त दोनशे पन्नास?
हो, आणि मदतनीसांना तर अनेक ठिकाणी काहीच मिळालं नाही असं कळतंय.